एक चर्चा माझ्याकडे नेहमी असायची आणि थोडी तक्रार असायची की तुम्ही सरकारमध्ये या तालुक्याला कमी संधी दिली. म्हणलं तर खरं आहे. एक दोनदा मला वाटतं बापूसाहेब शिट्ट्यांना आम्ही मंत्री केलं होतं. गृह खात्याचे मंत्री बापूसाहेब शिट्टे हे थोडे दिवस होते. पण एक तक्रार असायची की आंबेगाव, जुन्नर, खेड आणि शिरूर या ठिकाणी नेहमी एक वाद व्हायचा मंत्रिपद कोणाला, आणि ते मंत्रिपद माझ्याकडनं बऱ्याच वेळेला आंबेगावला दिलं गेलं ही वस्तुस्थिती, आणि ते मी कबूल करतो. आता नेहमीची जी तक्रार असायची शिरूरची की मंत्रिपद आलं की तुम्ही नेहमी आंबेगावचा विचार करता, शिरूर मागं राहतं. आता एक गोष्ट चांगली झाली. आज काय झालं, आज आमच्याकडं आंबेगाव इथं आमदार राष्ट्रवादीचे होते, जुन्नर इथं राष्ट्रवादीचे आमदार होते, खेड इथं राष्ट्रवादीचे आमदार होते, शिरूर इथं राष्ट्रवादीचे आमदार आहेत. आता आंबेगाव, जुन्नर आणि खेड या तिघांनी रस्ता बदलला. तुमच्या लक्षात आलं? चारपैकी तिघांनी रस्ता बदलला. आता राहिलं जागा मंत्रिपदाची. लक्षात आलं? त्यामुळे त्याची काही काळजी करू नका. ज्या पद्धतीनं अशोकरावचं काम आहे, ज्यावेळी संधी मिळेल त्यावेळेला शिरूर मोकळं राहणार नाही, ही या ठिकाणी गोष्ट होते.